नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चैत्र प्रतिपदेला आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. यावर्षी 30 मार्चला गुढीपाडवा आहे आणि या दिवसापासून चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होते आणि या दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची देखील सुरुवात होत असते. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार की गुढी कशी उभारायची, गुढीसाठी काय काय साहित्य लागते, त्याचं महत्त्व काय आहे, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, गुढी उभारताना मंत्र कुठला बोलायचा आहे आणि गुढीला नैवेद्य कुठला दाखवायचा आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे, मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे, आंब्याच्या पानांचा आणि झेंडूच्या फुलाचं तोरण लावायचं आहे, रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला तुम्ही या दिवशी हळदीचं लेपन देखील करू शकता. हळदीचं आणि कुंकाचे स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे, नित्याची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर गुढी आपल्याला उभारायची असते. तर गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त जर म्हणाल तर गुढीपाडवा हा जो आहे हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असा संपूर्ण मुहूर्त आहे. त्यामुळे हा संपूर्ण दिवस शुभ असतो. त्यामुळे गुढी उभारण्याचा असा काही मुहूर्त नसतो. परंतु गुढी जी आहे ती सूर्योदय झाल्याच्या नंतर आपल्याला उभारायची असते. सूर्योदय झाल्याच्या नंतर म्हणजे सकाळी जे कोवळं ऊन असते, 7, 7:30, 8, फार फार तर तुम्ही 8:30, 9 वाजेपर्यंत तुम्ही गुढी ही उभारून घेऊ शकता. त्यानंतर 10 किंवा 11 वाजता गुढी ही उभारायची नसते. खूप जणांकडे असं केलं जातं की स्वयंपाक केला जातो, त्यानंतर गुढी उभारण्याची तयारी केली जाते. तसं करू नका. अगोदर तुम्ही गुढी उभारून घ्या, त्यानंतर तुम्ही स्वयंपाक हा करू शकता. गुढी उभारताना आपण ज्या काही वस्तू वापरत असतो त्याचं देखील खूप महत्त्व आहे, त्याचं देखील एक शास्त्रीय महत्त्व आहे. गुढी उभारताना आपल्याला आंब्याचे पानं लागतात, त्यानंतर निंबाचे, कडुलिंबाचे डहाळा जो असतो तो लागतो आणि तर तांब्याचा तांब्या लागतो, साडी लागते, ब्लाऊज पीस लागते आणि गाठी जी असते ज्याला साखरेची माळ देखील कुठे कुठे म्हणतात ती देखील लागते. तर या सगळ्यांचं असं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुढी हे आपल्या यशाचं, प्रगतीचं प्रतीक असते, त्यामुळे आपण गुढी ही उभारत असतो आणि गुढीला ब्रह्मध्वज देखील म्हणतात. आपण उत्तरोत्तर अशीच प्रगती करत जावी या ब्रह्मध्वजासारखी, त्याचा असा अर्थ असतो. त्यामुळे गुढी उभारतो. गुढी हे यशाचं, मांगल्याचं प्रतीक आहे, त्यासाठी देखील गुढी ही उभारल्या जाते. गुढी उभारताना तुम्ही शक्यतो तांब्याचाच तांब्या घ्या, म्हणजे अनेक ठिकाणी स्टीलचा तांब्या घेतला जातो किंवा ग्लास घेतला जातो, तसं करू नका. शक्यतो गुढी उभारताना तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. तांब्याच्या तांब्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे कुंकवाने, 5 बोटं हळदी कुंकाचे लावायचे आहे आणि त्यानंतर आपण जो तांब्या आहे तो गुढीवरती उलटा हा असा लटकत असतो. तर उलटा लटकवण्याच्या मागे देखील कारण आहे. म्हणजे तसं तर आपण जेव्हा कलश स्थापना करतो, कुठल्याही पूजेच्या प्रसंगी आपण कलशाची स्थापना करतो तेव्हा तांब्याचाच तांब्या घेतो आणि त्यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करत असतो. म्हणजे कलश हा मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण कलशाची स्थापना करत असतो. परंतु तांब्या आपण उलटा का लटकवतो, कधी तुम्ही याचा विचार केला आहे का? गुढीचा तांब्या हा उलटाच का लटकवला जातो? तांब्या जो आहे तो जमिनीकडे त्याचं तोंड असते, म्हणजे असा तो उलटा लटकवलेला असतो आणि जमीन ही परोपकाराची आपल्याला भावना देते. त्यामुळे जरी प्रगती केली, आपण किती जरी यशाची उत्तुंग शिखरं गाठली तरी सुद्धा आपण आपले जे पाय जे आहेत ते जमिनीवर राहावे आणि जमिनीमध्ये जी काही सकारात्मक एनर्जी आहे तो जो तांब्या आहे तो खेचून घेत असतो, त्यामुळे तो तांब्या उलटा लटकवला जातो.
तर गुढी जेव्हा तुम्ही उभाराल तर साडी कुठल्याही रंगाची तुम्ही घेऊ शकता, परंतु लाल, पिवळा, गुलाबी, केशरी हे जे रंग आहेत हे अतिशय शुभ मानले जातात. त्यामुळे गुढी उभारताना तुम्ही ह्या रंगाचे वस्त्र, या रंगाच्या वस्त्राची साडी तुम्ही घेऊ शकता. आणि जे वस्त्र जे आहे ते कोरं घ्यायचं आहे, म्हणजे आपण नेसलेलं वस्त्र गुढीला कधीच उभारू नये. गुढीला नेसलेलं वस्त्र आपण घालू शकतो, परंतु आपण स्वतः जे नेसलेलं वस्त्र आहे ते गुढी जी साडी आहे ती गुढीसाठी वापरू नये. कोरंच वस्त्र आपल्याला घ्यायचं असते. साडीसोबत आवर्जून एक ब्लाऊज पीस लावावा. तुम्ही त्या साडीच्या सोबत देखील लावू शकता किंवा दुसरा देखील एखादा ब्लाऊज पीस तुम्ही लावू शकता, परंतु गुढीच्या सोबत आवर्जून साडीचा पीस लावावा. आणि गुढीसाठी जी काठी घेतो ती काठी जर म्हणजे आता अनेक ठिकाणी जी नेहमी करता वेळूची काठी घेतात तीच घेतात, परंतु काही काही ठिकाणी वेगळी देखील नवीन देखील काठी ही आणल्या जाते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता, परंतु ती जी काठी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, तेल लावा, कुठे कुठे तेल देखील लावलं जाते आणि त्यानंतर मग त्याला त्या काठीला साडी बांधली जाते, ब्लाऊज पीस बांधला जातो. तर त्या काठीचं असं महत्त्व आहे की तो एक आधारस्तंभ असतो, भक्कम स्तंभ असतो, त्यामुळे ते काठी एक त्याचं प्रतीक असते. आणि <clears throat> त्यानंतर साखरेची जी गाठी आपण लावतो तर साखरेची गाठी ही आपल्या नात्यांमध्ये गोडवा टिकून राहावा यासाठी साखरेची गाठी लावल्या जाते. आणि ती गुढीला जी बांधलेली गाठी आहे ती जर का आपण नंतर खाल्ली तर आपल्याला उन्हाळ्याला सुरुवात होत असते, पाडव्याच्या नंतर कडक ऊन तापायला सुरुवात होते, तर आपल्याला उन्हाळा देखील बाधत नाही, त्यामुळे आपण ती गाठी खाऊ शकतो, म्हणजे तशी तर ती प्रसाद म्हणून खावीच. आणि कडुलिंबाची पाने हे आरोग्यासाठी चांगले मानले गेले आहेत, त्यामुळे कडुलिंबाचं पानं हे वापरल्या जातात. कडुलिंबाच्या फुलांचे त्या दिवशी गुळाची गोळी देखील करून सकाळी खूप जण खातात की वर्ष आहे ते संपूर्ण वर्षामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून कडुलिंबाची फुलं आणि गूळ मिक्स करून त्याची गोळी देखील करून ही खाल्ल्या जाते. त्यानंतर जे आपण आंब्याचा डहाळा लावतो त्याला एक छोटासा आंबा देखील खूप ठिकाणी म्हणजे आमच्याकडे तसंच लावलं जाते की एक त्याला छोटासा आंबा असतो, तर ते एक नव अंकुराचं प्रतीक असते. आंबा हा चैतन्याचं प्रतीक असतो, त्यामुळे देखील आंब्याचा डहाळा किंवा आंब्याची पानं हे लावले जातात. तर हे सगळ्या ज्या वस्तू आहेत गुढीसाठी आपण लावतो आणि त्याचं आपल्या जीवनामध्ये देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी गुढी जेव्हा उभारतो तेव्हा आवर्जून ह्या सगळ्या गोष्टी आपण कराव्या. तर गुढी उभारताना तुम्ही खाली चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यानंतर रांगोळी काढायची आहे. गुढी जिथे उभाराल ती जागा पहिले स्वच्छ करून घ्यायची आहे, खाली चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, रांगोळी काढायची आहे. पाटावरती तुम्ही वस्त्र देखील टाकू शकता किंवा रांगोळी देखील काढू शकता. थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता आणि त्यानंतर त्यावरती गुढी ही आपल्याला उभारायची असते. काठीला पुसून घेऊन काठीला हळदी कुंकू लावून साडी ब्लाऊज पीस लावून तांब्याचा डहाळा, लिंबाचा डहाळा, गाठी आणि फुलांची माळ म्हणजे फुलांचा जो हार असतो तो, आणि त्यानंतर आपण तांब्या हा उलटा करून गुढी ही आपली बांधून द्यायची आहे. आणि गुढीला हळदी कुंकू लावायचं आहे, पूजा करायची आहे, धूप दीप लावायचा आहे आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप आपल्याला गुढी उभारताना आणि गुढी उभारून झाल्याच्या नंतर 11 वेळेस तरी ॲटलिस्ट घरातल्या प्रत्येकाने हा जप करावा. ॲटलिस्ट 11 वेळेस तरी. मुलं जर असतील तर तुम्ही 1 किंवा 5 वेळेस त्यांना जप करायला सांगू शकता आणि हात जोडून गुढीला नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर गुढीला तुम्ही दिवसभरात मग कधीही तुम्ही नैवेद्य हा दाखवू शकता. गुढी तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर जर का लावत असाल तर मग तुमच्या म्हणजे घरात येताना जो उजवा हात आहे आपला, आपण जेव्हा घरात आपल्या एंट्री करतो त्या साईडने लावायची आहे. म्हणजे आपण जर आतमध्ये असू तर आपला डावा साईड येईल, परंतु आपण बाहेर एंट्री करताना म्हणजे घरात एंट्री करताना बाहेरून जो उजवा हात येईल त्या साईडला आपल्याला गुढी ही उभारायची असते. तर आता बरेच जण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, तर मग तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये तुम्ही गुढी ही उभारू शकता. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला गुढी ही उभारायची असते. त्यांना तुमचा जर का स्वयंपाक झालेला असेल तर आदल्या दिवशी हरभऱ्याची डाळ भिजून ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं जे निंबाचे फुलं जे असतात ते टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे आणि तो जो नैवेद्य आहे तो गुढीला अगोदर दाखवायचा. त्यानंतर जो आपण गोडाधोडाचा जो स्वयंपाक करतो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी केली जाते, आमच्या इकडे श्रीखंड पुरी घाऱ्या केल्या जातात, तर आम्ही तो नैवेद्य गुढीला दाखवत असतो. पुरी आणि घाऱ्याचा नैवेद्य आमच्या इकडे दाखवला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं मग तुम्ही गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही स्वयंपाक तुमचा झाल्याच्यानंतर दुपारी देखील तुम्ही गुढीला नैवेद्य दाखवू शकता, परंतु गुढी ही आपल्याला अगोदरच उभारून घ्यायची असते. संध्याकाळच्या वेळी आपल्याला गुढी ही कधी काढायची आहे, म्हणजे प्रदोष काळामध्ये गुढी ही आपल्याला काढून घ्यायची असते. त्यानंतर गुढी ही ठेवू नये, म्हणजे 8-9 वाजेपर्यंत संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी गुढी ही तशीच ठेवू नये, त्या अगोदरच प्रदोष काळामध्येच गुढी ही काढून घ्यायची असते. आणि म्हणजे तसं तर मी तुम्हाला सांगितलं की गुढीपाडवा हा एक 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त आहे. त्यामुळे गुढी उभारताना आणि गुढी काढताना मुहूर्त बघण्याची गरज नाही. आपल्याला सूर्योदयाची वेळ आणि सूर्यास्ताची वेळ ही फक्त पाळायची असते. गुढी उभारण्यासाठी सूर्योदयाच्या वेळी उभारायची आणि गुढी काढण्यासाठी सूर्यास्ताच्या वेळी गुढी ही आपल्याला काढून घ्यायची असते. त्यानंतर गुढीचा जो नैवेद्य आहे तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही गाईला वगैरे देऊ शकता किंवा पक्ष्यांना तुम्ही देऊ शकता. ती जी साडी आहे ती तुम्ही वापरू शकता. ती गाठी आवर्जून आपल्याला खायची असते, कारण की तो एक प्रसाद म्हणून. आणि त्यानंतर जो उन्हाळा आहे तो आपल्याला बाधणार नाही त्यासाठी देखील गाठी खायची असते. किंवा बाहेरून आल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये तशी जरी तुम्ही ठेवून दिली आणि आपण बाहेरून आल्याच्या नंतर लगेचच उन्हातून आल्याच्या नंतर पाणी पित नाही, कारण त्यामुळे ऊन लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही तो जो गाठीचा थोडासा तुकडा आहे तो अगोदर तोंडामध्ये टाकायचा आणि त्यानंतर पाणी तुम्ही पिऊ शकता, म्हणजे ऊन लागण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. तर हा देखील तुम्ही एक गाठीचा उपाय म्हणून करू शकता. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लिंबाचे जे फुलं असतात, पांढरे जे फुलं असतात ते घ्यायचे आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या आहे आणि घरातल्या सगळ्यांनी त्या खायच्या आहे. खायच्या म्हणजे चावल्या नाही तरी तुम्ही चालेल, डायरेक्टली गळ्यामध्ये म्हणजे डायरेक्टली तोंडामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर पाणी पिऊन घ्यायचं आहे. परंतु हे खाणं अत्यंत गरजेचं आहे आपल्या आरोग्यासाठी, त्यामुळे हा एक उपाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी हा करू शकता. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने गुढीची आपल्याला पूजा करायची आहे. गुढी जेव्हा तुम्ही उतरवाल तेव्हा गुढीला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सगळ्यांना सुखी ठेव, घरामध्ये सगळ्यांची प्रगती होऊ दे, धनधान्याची कधी कमतरता पडू नये, अशी सगळी प्रार्थना तुम्ही गुढीला करायची आहे. त्यानंतर गुढी तुम्ही तुमची उतरून घ्यायची आहे. तर गुढी तुम्ही जर का तुमचं नवीन लग्न वगैरे झालेलं असेल, तुम्हाला माहिती नसेल की गुढी कशी उभारायची आहे, तर तुम्ही तुमच्या घरच्या लोकांना किंवा नातेवाईकांना विचारून तुम्ही तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही गुढी उभारू शकता. कारण की आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत, आपले जे सणवार आहेत ते जपणे देखील खूप गरजेचं आहे. आणि एकदा लग्न झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर स्त्रीचं असं असतं की सासरकडचे आणि माहेरकडचे दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आपल्या मुलांना आपल्याला संस्कार द्यायचे असतात. त्यामुळे तुमचं जर का नवीन लग्न झाले असेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या मोठ्या व्यक्तींना विचारून मग तुम्ही तुमची गुढी उभारा, नंतर मग तुम्ही गुढी उभारा आणि तुमचा गुढीपाडव्याचा सण हा अतिशय आनंदाने साजरा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.